नमस्कार. बदलापूरकरांसाठी गेल्या अनेक वर्ष प्रलंबित असलेली मागणी म्हणजे होम प्लॅटफॉर्म. रेल्वे प्रवाशांची अडचण लक्षात घेऊन केंद्रीय पंचायत राज मंत्री यांनी सर्वात मोठं बदलापूरकरांसाठी जे काम केलेलं आहे ते होम प्लॅटफॉर्मचं. गेल्या अनेक वर्ष प्रतीक्षेत असलेला होम प्लॅटफॉर्म केंद्रीय राज्यमंत्री श्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते नुकतंच त्याचं उद्घाटन केलं आणि लोकार्पण केलं. त्यानंतर या होम प्लॅटफॉर्मवरती आणि रेल्वे स्टेशनवरती देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी 38 कोटी रुपयाचा निधी आपल्याला दिलेला आहे. या 38 कोटी रुपयामध्ये 5 सरकते जिने म्हणजे एस्केलेटर, 3 लिफ्ट, त्याच्यानंतर 2 डेक आणि संपूर्ण प्लॅटफॉर्मला शेड. याचबरोबर या डेकवरती एक तिकीट विंडो, एक टॉयलेट आणि कॅन्टीन आणि इतर सुविधा ह्या बदलापूरकरांना मिळणार आहेत. अशामुळे एअरपोर्टच्या धर्तीवरती हे रेल्वे स्टेशन आपलं जे काही आहे ते नूतनीकरण होणार आहे आणि एक अत्याधुनिक रेल्वे स्टेशन बदलापूरकरांना काही महिन्यातच पाहायला मिळणार आहे. त्याबद्दल मी केंद्रीय पंचायत राज मंत्री श्री कपिल पाटील यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपणास सर्व बदलापूरकरांना आवाहन करतो, नम्र विनंती करतो की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार माननीय केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील हे आपले उमेदवार आहेत. त्यांची निशाणी आहे कमळ. कमळ या बटनासमोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि पुन्हा एकदा बदलापूरच्या विकासाला मदत करा, असं मी आवाहन आपणा सर्वांना करतो. धन्यवाद.
अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार. चला सारे मिळून करूया निर्धार, कपिल पाटीलच पुन्हा खासदार.